मागच्या भागात आपण पाहिले की मीरा ऑफिसमध्ये अडकली होती. आता पुढे राजीवची गाडी लवकरच ऑफिसच्या बाहेर येऊन थांबते. बाहेर खूप अंधार झाला होता. ऑफिस बंद झालं होतं आणि सगळे लोक आपापल्या घरी निघून गेले होते. पण मीरा अजूनही तिथे काय करत होती हे कळत नव्हतं. दरवाजा उघडून राजीव आत येतो आणि लगेच मीराचं नाव जोरात हाक मारतो, मीरा, मीरा, कुठे आहेस तू? तो थेट मीराच्या कॅबिनमध्ये जातो. मीरा आपल्या कॅबिनमध्ये सोफ्यावर बसलेली होती. तिच्या चेहऱ्यावर एक विजयी हास्य होते आणि तिच्या हातात फोन होता, ज्यावरती आपल्या घरातील फुटेज पाहत होती. त्या फुटेजमध्ये काही लोक चोरीच्या उद्देशाने तिच्या घरी शिरताना दिसत होते. त्यांना पाहून मीरा हसत म्हणाली, ही अनुष्का आणि बुड्डी सुधारणार नाहीत कधीच. त्यांना वाटलं काय, मी इतक्या सहज त्यांच्या जाळ्यात अडकणार? अजिबात नाही. तर माझ्या प्रिय अनुष्का, आता तुझं आव्हान पूर्ण करण्याची वेळ आली आहे. शेवटी मी राजूला तुझ्यापासून दूर करून माझ्याजवळ ओढलंच. मीराने मुद्दाम ऑफिसमध्ये थांबण्याचा निर्णय घेतला होता. सगळे ऑफिसमधून निघून गेल्यानंतर ती तिथेच बसून राहिली. ऑफिस बंद झालं होतं, पण ती घरी गेली नाही, कारण तिला खात्री होती की अनुष्का आणि सुभद्रा तिला थांबवण्यासाठी काही ना काही प्लॅनिंग करतील. म्हणूनच ती ऑफिसमध्येच राहिली आणि राजीवला आपल्या जवळ बोलावलं. राजीवची हाक ऐकताच मीराने पटकन फोन बंद केला आणि कोपऱ्यात गुपचूप बसले. आधीच लाईट नव्हती, त्यामुळे आजूबाजूला पूर्ण अंधार होता. राजीव मीराच्या कॅबिनचे दार उघडतो. तिथे खूप अंधार असतो. तो लगेच फोनची टॉर्च चालू करून हाक मारतो, मीरा, मीरा, तू इथे आहेस का? अचानक अंधारातून मीराचा आवाज येतो, राजीव, राजीव, मी इथे आहे. राजीव टॉर्चच्या प्रकाशात पाहतो तर मीरा एका कोपऱ्यात बसलेली असते. ती थोडी घाबरलेली वाटत होती. मीरा धावत राजीवच्या जवळ येते आणि त्याला घट्ट मिठी मारते. राजीवही तिला आपल्या मिठीत अलगद घेतो, कारण त्याला वाटतं की मीरा खरंच खूप घाबरली आहे. राजीव विचारतो, मीरा, तू इथे काय करत होतीस आणि कशी अडकलीस? मीरा हलकं सुबुकत म्हणते, मला कळलंच नाही. थोडा वेळ डोळा लागला आणि सगळे ऑफिसमधून निघून गेले. मी इथेच राहिले. त्यातच लाईटही गेली. मला खूप भीती वाटत होती. काही समजत नव्हतं म्हणून मी तुला कॉल केला. राजीव तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणतो, काही काळजी करू नकोस, मी आलोय ना, चल आपण निघूया. दोघंही निघायला लागतात. तेवढ्यात मीरा जोरात किंचाळते. राजीव लगेच विचारतो, काय झालं, तू ठीक आहेस का? मीरा अचानक जमिनीवर बसते आणि वेदनाग्रस्त आवाजात म्हणते, राजीव, माझ्या पायाला मोच आली आहे, आता चालवत नाहीये, खूप दुखतंय. त्याचवेळी बाहेर जोरात विजा कळकळू लागतात आणि मुसळधार पाऊस सुरू होतो. राजीव तिला उठवतो आणि आपल्या बाहूंमध्ये उचलून घेतो. तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. तो तिला उचलून बाहेर नेऊ लागतो, पण अचानक पावसाचा जोर पाहून थांबतो. मीरा त्याच्याकडे पाहत म्हणते, राजीव, बाहेर खूप जोरात पाऊस पडतोय. मला वाटतं आपण आज रात्री इथेच थांबावं. अशा पावसात गाडी चालवणे सुरक्षित नाही. राजीव बाहेर नजर टाकतो. त्याला खरंच आश्चर्य वाटतं, अचानक एवढा जोरदार पाऊस कसा काय सुरू झाला? त्याला विचारत पाहून मीरा त्याच्या गळ्यात हात टाकते आणि अलगद हसत म्हणते, काय झालं, एवढं काय विचार करत आहेस? राजीव गोंधळलेल्या सुरात म्हणतो, हा पाऊस अचानक कुठून आला? आतापर्यंत सगळं अगदी स्वच्छ होतं. मीरा त्याच्या मिठीत स्वतःला अजून रुळवत म्हणते, राजीव, हवामान कधीही बदलू शकतं ना? पाऊस इथे पडतच राहतो. आज आपण इथेच राहूया. बाहेर जाणं आपल्यासाठी सुरक्षित नाही. राजीव एक दीर्घ श्वास घेतो आणि म्हणतो, हां, कदाचित तू बरोबर बोलतेस. तो मीराला आपल्या कॅबिनमध्ये घेऊन जातो. त्याच्या कॅबिनला लागून एक खास बेडरूम होती, जी त्याने स्वतःसाठीच तयार केली होती. अतिरिक्त काम असेल किंवा दमायला झालं तर तो तिथेच आराम करत असे. आजही त्याने त्याचाच उपयोग करायचा ठरवला. तो हळुवारपणे मीराला बेडवर झोपवतो. राजीव मीराच्या डोळ्यांमध्ये पाहतो आणि तिथेच अडकून राहतो. तीही त्याच्याकडे प्रेम भरून पाहत होती. राजीव हलकसं हसत म्हणतो, मी औषध घेऊन येतो. राजीव चालत असतो आणि मीरा हसत त्याच्याकडे पाहत तशीच पडून राहते. तेव्हाच टेबलवर ठेवलेला राजीवचा फोन वाजतो आणि फोन पाहून मीराच्या चेहऱ्यावर संशयास्पद स्मित उमटते. दुसरीकडे जेव्हा सुभद्राला कळते की मीरा घरी नाही, तेव्हा ती खूप आश्चर्यचकित होते. अगदी अनुष्काही. अनुष्का संतापून बोलते, ती घरी नाही म्हणजे ती कुठे आहे? राजीव तिच्यासोबत आहे? त्या कारस्थानखोर बाईने मला आधीच सांगितलं होतं की ती आज रात्री राजीवला आपल्यासोबत ठेवणार आहे आणि आता खरंच तसंच झालं. अनुष्का रडण्यासारखा चेहरा करून बसते. सुभद्रा तिला शांत करत म्हणते, अनुष्का शांत हो, राजीवला फोन कर, विचारून तर बघ की तो कुठे आहे. काहीतरी कारण सांग आणि त्याला लगेच घरी बोलावून घे. काहीही करून पण त्याला इथे आण. अनुष्का घाईघाईने फोन उचलते आणि राजीवला कॉल लावते. काही क्षणांनी फोन उचलला जातो, पण समोरून आलेला आवाज ऐकून अनुष्का अवाक होते. फोन मीरा उचलते. मीरा अनुष्काला उत्तर देते, शेवटी मी माझे चॅलेंज पूर्ण केले. तुझा, ओ सॉरी, माझा राजीव आता माझ्यासोबत आहे, माझ्या मिठीत. त्यामुळे कृपा करून परत परत फोन करून आमची रात्र खराब करू नकोस. आणि हो, तुझे गुंडे माझ्या घरी पाठवलेस, त्यांना सांग की जाताना नीट दरवाजे लावून जावं. अनुष्काला बोलायलाही संधी न देता मीरा फोन कट करते. अनुष्का तडक ओरडते, हॅलो मीरा, तू असं करू शकत नाहीस मीरा. पण खूप उशीर झाला असतो, कारण मीरा फोन स्विच ऑफ करून ठेवते. अनुष्का संतापून फोन जोरात जमिनीवर आपटते, ज्यामुळे तो तुकडे तुकडे होतो. सुभद्रा दचकते आणि विचारते, काय झालं? तू मीराचे नाव का ओरडत होतीस? अनुष्का संतापून म्हणते, कारण फोन तिने उचलला. ती आता राजीवसोबत आहे. तिने मला पुन्हा हरवले. ती माझ्या राजीवला माझ्यापासून दूर घेऊन गेली. मला भीती वाटते. आंटी, जर तिने राजीवला काही सांगितलं तर? जर त्याला काही आठवलं तर आपलं काय होईल? तो मला घरातून बाहेर काढेल. काहीतरी करा आंटीजी, नाहीतर मीरा या घरात येईल आणि आपल्या दोघींना इथून हकलून देईल. सुभद्रा काळजीत पडते. खरंच यावेळी मीरा त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त हुशार आणि धूर्त निघाली होती. हिला थांबवायला लागेल, काहीतरी करावंच लागेल, नाहीतर तू म्हणतेस ते खरंच होईल. राजीवचा फोन स्विच ऑफ केल्यानंतर मीरा तो टेबलवर ठेवते. तेव्हाच राजीव हातात एक औषधाची ट्यूब घेऊन परत येतो. तो मीराच्या जवळ बसतो, तिचा पाय अलगद उचलतो आणि प्रेमाने त्यावर औषध लावू लागतो. साध्या घरगुती कपड्यातही राजू खूपच देखणा दिसत होता. त्याचे किंचित विस्कटलेले केस त्याच्या व्यक्तिमत्वाला आणखी भारदस्त बनवत होते. राजीव तिच्या पायाला हळुवारपणे औषध लावतो आणि वर पाहतो. मीरा त्याच्याकडे हलकीशी स्मित करत पाहत असते. राजीव तिला विचारतो, तू नेहमी मला अशा नजरेने का पाहतेस, जणू काही तुझ्या आयुष्यातली सगळ्यात प्रिय गोष्ट तुझ्यासमोर आहे?
मिरा हळूच हात पुढे नेते, त्याच्या शर्टची मुठ्ठी पकडते आणि त्याला हलकेच आपल्याकडे ओढते. राजीव तिच्या अगदी जवळ येतो, खूप जवळ. मिरा त्याच्या चेहऱ्यावर प्रेमाने हात फिरत अंगठ्याने त्याच्या ओठांवर स्पर्श करत म्हणते, "तर मग डुबून जा ना, कोण अडवतंय तुला? मी तर कधीच तयार आहे की तुम्ही माझ्याजवळ या आणि मला तुमच्या मिठीत सामावून घ्या." राजीव तिच्या डोळ्यात पाहत विचारतो, "तू हे सगळं का करतेस? इतकी का जवळ येतेस माझ्या? मला इतकं का आवडतेस तू?" मिरा त्याच्या अगदी जवळ जाऊन म्हणते, "तुम्ही मला किती प्रिय आहात आणि माझ्यासाठी किती महत्त्वाचे आहात याची तुम्हाला कल्पनाही नाही मिस्टर सिंघानिया. तुम्ही माझी तहान आहात, माझा सुकून आहात, माझी तडप आहात. म्हणूनच तुम्ही माझ्याकडे खेचले जाता आणि मी स्वतःला थांबवू शकत नाही. म्हणूनच मी तुमच्या मिठीत येण्यासाठी, तुमच्या स्पर्शासाठी इतकी तडफडते." मीराच्या या शब्दांनी राजीवच्या हृदयाची धडधड वाढते. तो म्हणतो, "मीरा, तू माझ्याबद्दल इतकं कसं जाणतेस? एक काळ होता जेव्हा मुली फक्त माझ्या आवडी होत्या. कित्येक मुलींशी मी संबंध ठेवले, पण तुझ्यासोबतच मला हे सगळं वेगळं का वाटतं? तुझ्या मिठीत मला असा काय सुकून मिळतो जो कुठेच मिळाला नाही. जणू माझ्या आयुष्याचा हरवलेला तुकडा पुन्हा मला गवसल्यासारखं वाटतं." राजीवच्या बोलण्याने मीराच्या हृदयाची धडधड वाढते. ती हळूच राजीवला जवळ ओढते आणि त्याला घट्ट मिठी मारते. नकळत राजीवही मीराला घट्ट मिठीत घेतो. त्याला तिच्या मिठीत एक वेगळाच सुकून जाणवतो जो त्याला पुन्हा पुन्हा तिच्याजवळ ओढत होता. राजीवला घट्ट मिठीत घेतल्यावर मीराच्या डोळ्यात पाणी येतं. मनातच ती म्हणते, "हे असं का होतंय राजीव? कारण मी तुझं खरं प्रेम आहे. तुझं हृदय, तुझ्या श्वासांचा आणि तुझ्या धडकनांचा एक भाग आहे. तुझ्या मेंदूने भलेही सगळं विसरलं असेल, पण तुझं हृदय अजूनही फक्त माझ्यासाठीच धडधडतंय. म्हणूनच तुला माझ्या बाहुपाशात आलं की शांती वाटते. माहीत नाही कधी, शेवटी कधी तू मला ओळखशील, कधी आपण एक होऊ, कधी आपलं कुटुंब पुन्हा पूर्ण होईल. मी नेहमीच त्या दिवसाची वाट पाहीन. यावेळी कोणीही आपल्याला वेगळं करू शकणार नाही. मी वचन देते." पुढच्या दिवशी राजीव आपल्या कॅबिनमध्ये विचारात हरवून गेला होता. आठवणींच्या गर्तेत हरवलेला असताना त्याच्या खांद्यावर कोमल स्पर्श जाणवतो. भानावर येताच तो बघतो की मीरा त्याच्यासमोर उभी आहे, मंद स्मित करत. तिच्या डोळ्यांमध्ये आणि चेहऱ्यावर एक वेगळीच चमक दिसत होती. राजीव हळूच आपला हात पुढे करतो आणि मीराची कमर धरून तिला जवळ ओढतो आणि आपल्या मांडीवर बसवतो. अचानक झालेल्या या कृतीमुळे मीरा क्षणभर आश्चर्यचकित होते, पण लगेचच तिच्या चेहऱ्यावर एक मोठं हसू उमटतं. "काय झालं? असं वाटतंय की संपूर्ण रात्र विश्रांती घेतल्यानंतरही तुझ्यात खूपच ऊर्जा उरली आहे." मीरा मंद हसत म्हणते. राजीव तिच्या डोळ्यात खोलवर बघतो आणि म्हणतो, "माहीत नाही, पण मला वाटतंय की हे चुकीचं आहे. तुझ्या इतकं जवळ येणं, तुझ्यासोबत हे क्षण घालवणं, हे सगळं चुकीचं आहे. पण तरीही माझं हृदय मला रोखू शकत नाही. काय आहेस तू माझ्यासाठी? का माझं मन सतत तुझ्या जवळ येण्यासाठी तळमळतं? का तुझ्या समोर आलं की मला काहीच योग्य अयोग्य दिसत नाही? फक्त तू दिसतेस. तुझा स्पर्श मला सगळं विसरायला लावतो." राजीवच्या बोलण्यावर मीरा शांत राहते. ती त्याच्या छातीवर हात ठेवते आणि त्याच्या हृदयाच्या वेगवान धडधडीला जाणवते. राजीव हळूच मीराच्या कमरेवर हात ठेवतो आणि तिला स्वतःकडे अधिक जवळ ओढतो. मीराही आपल्या श्वासांवर नियंत्रण ठेवत त्याच्या खूपच जवळ येते. त्यांचे कपाळ एकमेकांना टेकतात. दोघंही डोळे मिटून घेतात आणि एकमेकांच्या श्वासांची उष्णता जाणवू लागतात.
मीरा, असं वाटतंय की मला तुझी सवय लागत चालली आहे. तुझ्याशिवाय राहणं आता खूप कठीण होत चाललंय. तुला भेटल्याशिवाय चैन पडत नाही, राजीव मृदू आवाजात म्हणतो. मीरा त्याच्या गळ्यात हात टाकत डोळे मिटून हळुवार स्वरात उत्तर देते, मग कोण म्हणतंय स्वतःला रोखायला? आपल्या भावना रोखण्यात काहीही अर्थ नाही. तुझं हृदय मला हवं आहे आणि मीही तुझी आहे. मग विचार कशाचा करतोस? राजीव तिच्या शब्दांनी भारावून जातो. त्या क्षणी त्याच्या मनात काही विचार येत नाहीत, फक्त तिचा स्पर्श आणि ती शांतता. जणू वेळ तिथेच थांबलेला होता. त्याला मीराच्या सहवासात एक वेगळं समाधान जाणवत होतं, जसं काही तो आधीही हे सगळं अनुभवला होता. पण कधी, कसं हे प्रश्न त्याला सतावत राहतात. राजीव मीराच्या हातात हात गुंफून तिच्या डोळ्यांमध्ये पाहत होता. त्याच्या हृदयाची धडधड वाढली होती. जणू काही त्यांच्या अंतर्मनात खोलवर काहीतरी हलत होतं. मीराच्या स्पर्शात त्याला एक ओळखीची ऊब जाणवत होती. जणू तो हा अनुभव आधीच कित्येक वेळा घेतला होता, पण आठवत मात्र काहीच नव्हतं. त्याच्या मनात एकच प्रश्न उमटत होता, मीरा त्याला इतकी परिचित का वाटते? तिच्या सहवासात त्याला एक अनोखा दिलासा मिळत होता, जो कुठेही कोणासोबतही त्याला कधी जाणवला नव्हता. मीराच्या हाताचा मखमली स्पर्श त्याच्या आठवणींच्या एखाद्या लपलेल्या कप्प्यातून उमटल्यासारखा भासत होता. मीरा हलकसं असत त्याच्या अगदी जवळ आली. तिच्या नजरेत अनोखी चमक होती. तुला जाणवतंय का राजीव? ती हळू आवाजात म्हणाली. आपल्या दोघांमध्ये काहीतरी विशेष आहे, जे शब्दात सांगता येणार नाही. राजीव तिच्या नजरेत हरवला होता. त्या क्षणाला त्याला एक फक्त तिचा सहवास हवा होता. तिच्या स्पर्शातून उमटणाऱ्या आठवणींचा अर्थ शोधायचा होता. मीरा त्याच्या आयुष्यात येण्यापूर्वी राजीवच्या मनात नेहमी एक विचित्रशी रिकामेपणा जाणवत राहायचा. त्याला सतत असं वाटायचं की त्याच्या आयुष्यात काहीतरी कमी आहे, काहीतरी असं जे त्याला खूप हवं आहे, पण नक्की काय हे त्यालाही ठाऊक नव्हतं. मात्र ज्या दिवसापासून मीरा त्याच्या आयुष्यात आली त्या दिवसापासून त्याने पुन्हा कधीही तो रिकामापणा जाणवला नाही. आता त्याला असं वाटत होतं की हो, हेच तर त्याला हवं होतं. राजीव मीराच्या कमरेला हलकेच पकडतो तर मीरा त्याला अलगद मिठीत घेते. दोघंही एकमेकांकडे पाहत हलकेच हसतात. त्यांच्या नजरा एकमेकांमध्ये गुंततात आणि त्या क्षणी त्यांना जगाचं काहीही भान राहत नाही. राजीव तिच्या केसांमध्ये बोटं फिरवतो आणि तिच्या चेहऱ्याकडे प्रेमाने पाहतो. मीराच्या चेहऱ्यावर एक लाजरं हसू उमटतं. राजीव हलकेच तिच्या कपाळावर ओठ टेकवतो तर मीरा लाजून त्याच्या खांद्यावर डोकं ठेवते. त्या शांत आणि सुंदर क्षणाचा दोघंही आनंद घेत असतात. इतक्यात अचानक कुणीतरी मोठ्याने आवाज देतं, राजीव! हे तीव्र हाक ऐकून दोघंही दचकून मागे वळतात. समोर अनुष्का संतापाने उभी असते आणि ते पाहून राजीव आणि मीरा आश्चर्यचकित होतात. अनुष्का राजीव आणि मीरा यांना भेटायला आली होती. त्या दोघांनी कॅबिनचा दरवाजाही लॉक केला नव्हता आणि ते दोघेही तिथे आपला उत्कट क्षण एन्जॉय करत होते. अनुष्काला हे सर्व काही स्वतःच्या डोळ्यांसमोर पाहिले तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकली आणि तिच्या डोळ्यात प्रचंड राग उसळला. राजीव आणि मीरा एकदम एकमेकांच्या बाहूपासून मोकळे होतात. राजीव मीराच्या कमरेवरची पकड सोडतो आणि मीरा त्याच्या मांडीवरून उठते. दोघेही घाईघाईने उभे राहतात. अनुष्का संतापलेली नजर मीराकडे रोखून बघत होती. जणू काही तिच्या डोळ्यांतून आगीचे लोळ बाहेर पडतील आणि ती तिथेच मीराला जिवंत जाळून टाकेल. पण अनुष्काच्या या जळजळीत नजरेकडे पाहूनही मीराला काहीही फरक पडत नव्हता. उलट ती अनुष्कालाच डोळ्यांनी चिडवत होती. राजीवसाठी हा क्षण खूपच अडचणीचा झाला होता. त्याला समजत नव्हतं की तो काय बोलेल, काय करेल. अनुष्का मीराच्या जवळ येऊन संतापाने ओरडली, You बिच, हरामखोर, बदफैली स्त्री, जर तुझ्या अंगात इतकी आग आहे तर एखादी कॉलगर्ल का होत नाहीस? धंदा करायला सुरुवात कर, मग असेच ग्राहक येत राहतील तुझ्याकडे. चार पैसे तुझ्या तोंडावर फेकून तुझ्या शरीराची आग विझवतील. तुझी हिंमत तरी कशी झाली माझ्या नवऱ्याला सेड्यूस करण्याची? अनुष्काच्या या बोलण्याने वातावरण सुन्न झाले. मीराच्या चेहऱ्यावरचे भाव गडद झाले. ती कठोर आवाजात म्हणाली, तू नीट बोललीस तर बरं, तुम्ही काहीतरी जास्तच बोलत आहात. हे ऐकून अनुष्काचा राग आणखीनच अनावर झाला. बदफैली, तू माझ्या नवऱ्यासोबत रंगरेलिया मनवतेस आणि मी काहीही बोलूही नाही. तुझी हिंमत तरी कशी झाली? अनुष्काने जोरात आपला हात उचलला आणि मीराच्या गालावर एक जोरदार थप्पड मारली. हे पाहून राजीव पूर्णपणे हादरला. अनुष्का संतापाने घुसमत होती, पण मीराने शांतपणे तो थप्पड सहन केला. आता मात्र राजीवचा संताप अनावर झाला होता. अनुष्का, हे काय करतेस तू? तुझी हिंमत कशी झाली मीरावर हात उचलायची? माफी माग तिच्याकडून, आत्ताच्या आत्ता. राजीव चिडून बोलला. हे ऐकून अनुष्काने धक्क्यात त्याच्याकडे पाहिले. माफी? तू मला सांगतोयस माफी मागायला? आणि तीही या गलिच्छ बाईकडून? का माफी मागू मी? माफी तर हिला मागायला हवं, तीही माझ्या पायाची लोळण घालून. किती नीच आहे ही, इतकी नीच. कोणत्याही श्रीमंत माणसाला पाहिलं की लगेच त्याच्या अंगाला लपेटून घेते. राजीव संतापाने आपले मुठ्ठ घट्ट वळतो. अनुष्का, तोंड सांभाळून बोल. तुला कल्पना आहे का तू काय बोलतेस? अजून एक शब्दही जर तू मीराच्या विरोधात बोललीस तर मी ते सहन करणार नाही. अनुष्का पुन्हा चिडून ओरडली, तू हिच्यासाठी माझ्याशी भांडतोयस? ह्या भडवीसाठी? मी तुझी पत्नी आहे राजीव, तुझी बायको. आपण लग्न केलंय. मग ह्या दोन पैशाच्या बाईसाठी तू माझ्यावर असा काय ओरडू शकतोस? कोण आहे ती तुझी? केवळ तुझा बिछाना तापवते ना? माझी जागा घेऊ शकत नाही ती तुझ्या आयुष्यात. अरे, ही जी काही तुझ्यासोबत करत आहे ती किती जणांसोबत केलं आहे हिने. अशा बायका फक्त पुरुषांचा बिछाना तापवण्यासाठी असतात. पैसा बघितला की लगेच अंग लावतात, सेड्यूस करतात. आता मात्र राजीव एकही शब्द अधिक ऐकू शकत नव्हता. संतापाने त्याने एक जोरदार थप्पड अनुष्काच्या गालावर मारली. अनुष्का स्तब्ध झाली, अवाक झाली. मीराचं काळीज पूर्णपणे विदीर्ण झालं होतं. अनुष्काचे शब्द इतके कटू होते की ऐकवतही नव्हते. पण राजीवने तिच्यासाठी जो स्टँड घेतला आणि अनुष्काच्या गालावर जो जोरदार थप्पड मारली ते पाहून कुठेतरी मीराच्या मनाला खूप शांतता लाभली. राजीव संतापाने दात खात म्हणाला, तुझी जीभ सांभाळ, काहीही बोलते आहेस. या हद्दीपर्यंत मी कोणाचाही उद्धटपणा सहन करत नाही. गप्प बस आणि इकडून निघून जा, याआधी की माझा संताप अनावर होईल. Get out, घरी जा. आपण यावर घरी जाऊन बोलू. अनुष्का डोळ्यांतून ओघळणाऱ्या अश्रूंसह राजीवकडे पाहते. त्याच्या संतापी डोळ्यात आता हळूहळू वेदना दाटू लागल्या होत्या. राजीवची थप्पड तिच्या गालावर उठली होती. लालसर निशाण उमटले होते. अनुष्काने कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की राजीव तिच्यासाठी नव्हे तर मीरासाठी तिच्यावर हात उचलेल. ती मीराकडे पाहते. मीराच्या ओठांवर एक हलकीशी पण स्पष्ट जाणवणारी खेळकर स्मित रेषा होती. फक्त अनुष्काला दाखवण्यासाठी, तिला हे जाणवून देण्यासाठी की तिने कितीही प्रयत्न केले तरीही राजीव तिचाच होता आणि तिचाच राहणार. रडत रडत आणि संतापाने अनुष्का तिथून निघून जाते. तिच्या निघून गेल्यानंतर संपूर्ण वातावरण एकदम अस्वस्थ होतं. शांततेचा महाप्रलय येतो. मीरा राजीवकडे पाहते. तो स्तब्ध उभा होता. ती त्याच्याजवळ जाते आणि त्याच्या खांद्यावर हलकेच हात ठेवते. राजीव तिच्याकडे पाहतो तर मीराच्या नजरेत मृदुता असते, जणू ती त्याला शांत करत होती. एक खोल श्वास घेत राजीव म्हणतो, I am sorry. Anushka थोडी मिरा त्याचे वाक्य मध्येच तोडत म्हणते, कोणतीही समस्या नाही. मला तिच्याशी काही घेणं देणं नाही. माझ्या बाजूने उभं राहिल्याबद्दल धन्यवाद मिस्टर सिंघानिया. मला अपेक्षा नव्हती की तुम्ही तुमच्या पत्नीसमोर माझी बाजूने बोलाल. मीराच्या या बोलण्याने राजीव अधिकच अस्वस्थ होतो. त्याला कळत नाही की पुढे काय बोलावं. त्याने योग्य केलं की अयोग्य हेच कळेनासं झालं होतं. पण जेव्हा अनुष्काने मीरावर हात उचलला तेव्हा तो सहन करू शकला नाही आणि त्यानेही अनुष्कावर हात उचलला. मीराकडे कोणी वाईट नजरेने पाहिले तरी त्याच्या अंगात आग पेटायची. शेवटी मीराशी त्याचं असं काय नातं होतं? राजीव तिथून निघून जातो. मीरा सोफ्यावर बसते. ती फोन उचलते आणि अभिषेकला कॉल करते. काही वेळातच अभिषेक फोन उचलतो. हाय बार्बी डॉल, काय बातमी आहे आज? मीरा हलकसं हसत म्हणते, आज अनुष्काने मला आणि राजीवला एकत्र पकडलं आणि तुला माहीत आहे का, तिने मला जोरात थप्पड मारली. हे ऐकताच अभिषेक संतापून म्हणतो, काय? तिने तुला थप्पड मारली आणि राजीव, त्याने काहीच केलं नाही? मीरा हलकेच मागे टेकत शांत स्वरात म्हणते, नाही, त्याने काहीच बोललं नाही, पण जेव्हा त्याने अनुष्काला मारलं ते प्रचंड जबरदस्त होतं. ती रडत रडत निघून गेली. हे ऐकताच अभिषेकच्या डोळ्यात चमक येते. अरे वा, काय जबरदस्त! तुझ्या एक्स हजबंडच्या मनात अजूनही तुझ्यासाठी खूप भावना आहेत. शेवटी तू तुझ्या एक्स नवऱ्याला तुझ्या मिठीत पुन्हा ओढलास. हे ऐकताच मीराच्या चेहऱ्यावर एक अनामिक वेदना उमटते. मला त्याला वश करायचे नाही अभिषेक, त्याला पुन्हा माझं करायचं आहे. त्याच्या मनात पुन्हा माझ्यासाठी जागा निर्माण करायची आहे. पुन्हा एकदा त्याला माझ्या प्रेमात पडायला भाग पाडायचं आहे. मला माहीत नाही त्याची जुनी आठवण परत आणू शकेन की नाही, पण नवी सुरुवात नक्की करेन. आता माझं उद्दिष्ट फक्त त्याच्यापासून एक मूल मिळवणं नाही, तर त्याला माझ्या दोन्ही मुलांचा पिता बनवायचा आहे. माझे अपूर्ण कुटुंब पूर्ण करायचे आहे. अभिषेक हलकसं हसत म्हणतो, हे नक्कीच होईल मीरा. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तुझ्या प्रेमावरही पूर्ण विश्वास आहे. राजीवपासून दूर राहून तू जे दुःख भोगलंस त्याचं फळ तुला नक्की मिळेल. लवकरच तुझ्या आयुष्यात आनंदाचं वादळ येईल. तुझे आयुष्य पूर्ण होईल. मीरा हसत अभिषेकला म्हणाली, thank you अभिषेक. जर तू माझ्यासोबत नसतास तर माहीत नाही मी इथपर्यंत पोहोचलेही असते की नाही. अभिषेक डोळे फिरवत म्हणाला, कमॉन, शेवटी मित्र कशासाठी असतात? हे ऐकून मीरा हलकसं हसते. दरम्यान अनुष्का संतापाने तळमळत घरात पोहोचते. ती इतकी रागाने भरलेली होती की तिच्या डोळ्यांतून जणू आग निघत होती. ती धावत जाऊन थेट आपल्या खोलीत शिरते आणि दरवाजा जोरात बंद करते. अनुष्का खोलीत गेल्यावर सुभद्रा बाहेर येते आणि नोकराला विचारते, अच्छा ऐक, आज रात्रीच्या जेवणात. एवढ्यात अचानक काहीतरी जोरात तुटल्याचा आवाज ऐकू येतो आणि ती चकित होते. हा कसला आवाज? सुभद्रा पाहते की सतत काहीतरी फुटण्याचे आवाज येत आहेत आणि ते थेट राजीवच्या खोलीतून येत होते. सुभद्रा आश्चर्यचकित होऊन नोकराला विचारते, राजीवच्या खोलीतून हा एवढा फुटाफुटीचा कशासाठी आवाज येतोय? आत कोण आहे? नोकर उत्तर देतो, अनुष्का मॅडम आल्या होत्या. त्या खूप रागात दिसत होत्या. कदाचित त्या हे सगळं करत असतील. अनुष्का परत आली आहे आणि एवढी का तोडफोड करते आहे? सुभद्राला आठवतं की अनुष्का आज राजीवच्या ऑफिसला गेली होती. तिथे तिने असं काय पाहिलं? तिच्यासोबत असं काय झालं की ती एवढ्या संतापाने सगळं फोडत आहे? सुभद्रा धावत जाऊन राजीवच्या खोलीजवळ पोहोचते. ती दरवाजा उघडायचा प्रयत्न करते, पण तो आतून लॉक असतो. ती जोरात दरवाजा ठोठावत म्हणते, अनुष्का, अनुष्का, तुला काय झालंय? दरवाजा उघड. पण आतून फक्त वस्तू फोडण्याचे आवाज येत राहतात. सुभद्रा काळजीने अधिक जोरात दरवाजा ठोठावत म्हणते, अनुष्का, मी म्हणते दरवाजा उघड. तुला काय झालंय? हे काय चाललंय तुझं? दरवाजा उघड. तेव्हाच आतून एक जोरात किंचाळण्याचा आवाज येतो. जा इथून आंटी, मला कोणाशी बोलायचं नाही, मला एकटं सोडा. अनुष्काने संपूर्ण खोलीचा धुव्वा उडवला होता. तिने प्रत्येक वस्तू उचलून फेकली होती, फोडली होती, चुरचूर केली होती, पण तिचा राग कमी होण्याचे नाव घेत नव्हता. अनुष्का आरशासमोर उभी राहते. तिच्या डोळ्यांतून संताप आणि वेदनेचे अश्रू वाहत होते. आता तिला आपल्या गालावर उमटलेली थपडीची लालसर खूण स्पष्टपणे दिसत होती. ही थप्पड राजीवने तिला मारली होती आणि तेही मीरामुळे. ही गोष्ट अनुष्काच्या रक्ताला जणू उकळवत होती. तिच्या शरीरात आग पेटवत होती. ती आरशाचा एक तुकडा उचलते आणि तो आपल्या मुठ्ठीत घट्ट दाबते. तिचा हात कापायला जातो, रक्त टपकू लागतं, पण तिच्या डोळ्यांतून वाहणाऱ्या संतापाच्या अश्रू इतकं ते काहीच नसतं. मीरा, मी तुला सोडणार नाही, नाही सोडणार. बाहेर सुभद्रा अजूनही सतत दरवाजा ठोठावत होती. ती जोरात ओरडली, अनुष्का, ऐकते आहेस का? आता लगेच दरवाजा उघड. संपूर्ण खोलीची उलथापालथ करून सर्व काही तोडफोड करून अनुष्का बेडवर बसली होती. तिच्या हातातून रक्त ठिपकत होतं आणि हे पाहून सुभद्रा अधिकच हादरली. ती धावत जाऊन अनुष्काच्या जवळ गेली. ओ my God Anushka, हे काय केलंस तू? तुझ्या हातातून किती रक्त वाहत आहे. सुभद्राने तिचा हात आपल्या हातात घेतला. तिला दिसलं की काच तुटून तिच्या हातात घुसली होती, त्यामुळे मोठी जखम झाली होती आणि सतत रक्त वाहत होतं. तुला औषधाची गरज आहे, मी आत्ताच डॉक्टरला बोलावते. अनुष्का थंड आणि कठोर आवाजात म्हणाली, काही गरज नाही डॉक्टरला बोलावण्याची. जर मी मरत असेन तर मरू द्या मला. कदाचित त्यामुळे तुमच्या मुलाला काहीतरी जाणवेल आणि त्याला माझी थोडी तरी फिकीर वाटेल. अनुष्काचे हे बोलणे ऐकून सुभद्राच्या भुवया उंचावल्या. ती आश्चर्याने म्हणाली, काय म्हणायचं आहे तुला? काय केलंय माझ्या मुलाने? तेव्हाच अनुष्का आपल्या केसांना मागे सारत आपल्या गालावर उमटलेली थप्पडची खूण तिला दाखवत म्हणाली, हे केलंय तुमच्या मुलाने. मला थप्पड मारली आहे आणि तीही मीरामुळे. तिच्या गालावरील ती लालसर खूण पाहून सुभद्राला अक्षरशः धक्का बसतो. अशक्य, राजीव असं करूच शकत नाही. तो तुला कधीच थप्पड मारू शकत नाही. अनुष्काने आपली मूठ घट्ट आवळली आणि दात खात म्हणाली, त्याने असं केलंय. आज मी कॅबिनमध्ये पोहोचले तेव्हा तो आणि मीरा एकमेकांच्या मिठीत. इतकंच बोलून अनुष्काचे शब्द तिच्या घशातच अडकले, पण सुभद्राला सगळं कळलं. अनुष्का सुभद्राकडे पाहत म्हणाली, जेव्हा मी मीराला थप्पड मारली तेव्हा राजीवला राग आला आणि त्याने मला जोरात थप्पड मारली. त्याने मीराची अशी बाजू घेतली जणू मी त्याची पत्नी नाही तर मीरा आहे. हे ऐकून सुभद्राला मोठा धक्का बसला. तिने अनुष्काच्या खांद्यावर हात ठेवत तिला शांत करत म्हटले, शांत हो, काळजी करू नकोस. त्या हरामखोर बाईने जितका त्रास दिला आहे त्याच्या 10 पट अधिक त्रास आपण तिला देऊ. आणि राहिला राजीवचा प्रश्न तर त्याला येऊ दे. मी त्याला असा धडा शिकवीन की तो आयुष्यभर लक्षात ठेवेल. मीही त्याची आई आहे, त्याने मला काय समजलंय? अनुष्का रडू लागली. मी राजीवपासून दूर जात आहे आंटी. ती डायन माझ्या आणि राजीवच्या नात्यात यायला बघते आहे. मला काहीतरी करावं लागेल. तरी मी तिला राजीवला हिरावून घेऊ देणार नाही. नाही सोडणार तिला. राजीव माझा आहे आणि माझाच राहील. संध्याकाळी राजीव घरी आलाच नाही. एका महत्त्वाच्या कामामुळे तो बाहेरच थांबला. दुसऱ्या दिवशी सुभद्रा शॉपिंगसाठी मॉलमध्ये गेली. काही महत्त्वाच्या वस्तू घ्यायच्या होत्या, कारण राजीवचा वाढदिवस जवळ आला होता. तिने महागड्या दुकानांतून मोठ्या प्रमाणात खरेदी केली. तिच्यासोबत बॉडीगार्ड्स होते जे तिचे सामान उचलत चालले होते. डिझायनर साडी, डिझायनर गॉगल घालून ती चालत होती. जणू शहरात तिच्या इतकं श्रीमंत आणि रुबाबदार कोणीच नाही.
अचानक तिचे पाय थबकले. एका काचेच्या भिंतीच्या पलीकडे कपडे पाहणाऱ्या एका तरुणीवर तिची नजर गेली. तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स बिघडले. तिने गॉगल काढला आणि नीट पाहिलं. खात्री होताच तिच्या दातांचा कडका आवाज आला, मीरा देशमुख. मीरा ही शॉपिंगसाठी मॉलमध्ये आली होती. तिने काही कपडे निवडले आणि काउंटरवर जाऊन म्हणाली, एक्सक्यूज मी, हे पॅक करून द्या आणि बिल तयार करा. काउंटरवरील व्यक्ती म्हणाला, शुअर मॅम. तो कपडे पॅक करू लागला आणि मीरा तिच्या फोनवर स्क्रोल करू लागली. तेव्हाच एक थंडगार आवाज तिच्या कानावर पडला, ज्याने तिचं लक्ष फोनवरून उचललं. माझ्या मुलाला आणि त्याच्या पैशांना छानपणे वापरत आहेस ना मीरा देशमुख? मीराने डोकं वर करून पाहिलं. तिच्यासमोर सुभद्रा उभी होती. गर्वाने फुललेला चेहरा, डोळ्यात तीव्र थंडी. सुभद्राला पाहून मीराने भुवया उंचावल्या. ती सुभद्राला इथे बघायची अपेक्षा करत नव्हती, पण तिने काही बोलले नाही. सुभद्रा पुढे आली आणि म्हणाली, तू हे सगळं करते आहेस ना, पण तुला कल्पनाही नाही की याची किती मोठी किंमत तुला मोजावी लागेल. सुभद्राच्या या शब्दांवर मीरा हलकसं हसली. मी किंमत आधीच चुकवली आहे, तेही काहीही चूक नसताना. यावेळी किंमत चुकवायची वेळ तुमच्यावर आणि तुमच्या त्या सो कॉल्ड सुनबाईवर आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही राजीवपासून एवढा मोठा खोटं सत्य लपवू शकाल? त्याला कधीच कळणार नाही की जिला तो पत्नी समजतो ती खरं तर त्याची पत्नी नाहीच. सुभद्रा संतापाने दात खात म्हणाली, बकवास बंद कर. तू माझ्या मुलाच्या आयुष्यात खूप मोठी आग लावली आहेस, पण त्या आगीत आता तूही जळशील. मागच्या वेळी तुला जे झालं ते पुरेसं नव्हतं, पण यावेळी तुला त्याहून भयंकर होईल. स्वतःचा जीव वाचवायचा असेल तर माझ्या मुलाच्या आणि सुनेच्या आयुष्यातून निघून जा. हे ऐकून मीराचे डोळे गडद झाले. मी इथे निघून जाण्यासाठी आले नाही सुभद्राजी. मी इथे आले आहे तुम्हा दोघींना राजीवच्या आयुष्यातून हद्दपार करण्यासाठी, आणि ते मी नक्की करीन. कितीही प्रयत्न करा, मला थांबवू शकत नाही तुम्ही. हे बोलून मीराने तिची शॉपिंग बॅग उचलले, पेमेंट केले आणि सुभद्राकडे तिच्या अंधाऱ्या डोळ्यांनी शेवटचा कटाक्ष टाकून निघून गेली. सुभद्रा तिच्या संतापाने लाल झालेल्या चेहऱ्यासह मीराकडे रोखून पाहत राहिली. कोण कुणाला संपवेल आणि कोण कुणाला कुणाच्या आयुष्यातून हकलून देईल हे तुला लवकरच कळेल मीरा. यापुढे काय होते ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल नक्की दाबा.